नमस्कार मित्रांनो सगळ्यांना. तर <clears throat> दोन तीन दिवस काय व्हिडिओ पडले नाहीत माझे. बऱ्याच जणांचे कमेंट आले का तुमचा आज व्हिडिओ नाही आम्हाला पाहायला भेटला. त्याच्या पाठीमागं पण कारण आहे, ते कारण तुम्हाला सांगतो. दोन दिवस झाले आमच्याकडं एक दुःखाचा प्रसंग असा का आमची बहीण एक्सपायर झाली. आम्ही चार भाऊ आणि ती एक आमचा पाचवा भाऊ. म्हणजे आम्ही आता काही दुःखात अजून सावरलो नाही. आत्ताच आम्ही म्हणजे मी सगळेजण रक्षा विसर्जन करून आलो आम्ही आत्ताच. परंतु <clears throat> सांगायची एक गोष्ट अशी का प्रत्येकाच्या आयुष्यात असे प्रसंग येत जातात, त्याला सामोरं कसं जायचं आणि आम्ही गेलोय कसे ते सांगतो तुम्हाला. दोन दिवसापूर्वी आमच्या बहिणीच्या छातीमध्ये थोडा त्रास व्हायला लागला आणि थोडी चक्कर यायला लागली. म्हणून तिने घरी फोन केला, म्हणजे तिच्या माहेरी फोन केला का मला असाच त्रास होतो. तिला गाडी पाठवली आणायला, मोटरसायकल आली, ती व्यवस्थित आली घरी. आल्यानंतर द चक्कर थोडी यायची तिला. मग आम्ही एक निर्णय घेतला, डॉक्टरकडे तिला न्यायचं. डॉक्टरकडं वगैरे नेले, तिला दोन सलाईन लावली, ई सी जी केली आम्ही व्यवस्थित. तर त्या ई सी जी डॉक्टर म्हटले का सी टी स्कॅन करायला पाहिजे, M R I C T scan. मग सलाईन वगैरे लागली, स्टेबल झाली थोडी व्यवस्थित. मग घरी आणलं, घरी नाश्ता वगैरे जेवण वगैरे केलं आदल्या दिवशीच. मग आता आम्हाला तिला एम आर आयला सकाळी न्यायचं होतं. सकाळी न्यायचं होतं तर आम्ही सगळे तयार केले. हां, आता पहिली गोष्ट सगळं आम्ही चौघा भावांचं कॉर्डिनेशन एकदम व्यवस्थित आणि कसं केलं हे तुम्हाला सांगतो. दुःखद घटना घडली आमच्या भोवती, परंतु ते दुःख कसं झालं आम्हाला आणि आम्ही काय त्याच्यासाठी प्रयत्न केले ते तुम्हाला सांगतो. कारण हे आयुष्यातले असे काही प्रसंग असतात का त्याला सामोरं कसं जायचं हे माझे तुम्हाला वैयक्तिक मी माझे अनुभव सांगतो. मग जेवण वगैरे केलं आदल्या दिवशी. मग तिने सकाळी उठलो आम्ही, एम आर आयला नेलं. चौघा भावांचा निर्णय आम्ही डिवाईड केला सगळ्यांना व्यवस्थित काय काय नियोजन. तर एका भावानी गाडी आणली, खाजगी गाडी प्रायव्हेट. तिला घरातून उठवलं आम्ही, तिला बसवलं. आता ते गाडीत न्यायचं होतं ना एम आर आय करायला करण्यासाठी हॉस्पिटलला. मग एम आर आय करण्यासाठी हॉस्पिटलला न्यायचं. मग एकाने उठवलं, तिला उभं केलं जरा, तिला परत चक्कर यायला लागली.
चक्कर आल्यानंतर तिला खाली बसवलं एकाने. चक्कर आले, खाली बसवलं, लगेच दुसरा एक जण गाडीत जाऊन बसला रेडी. पहिली गोष्ट, ज्या पेशंटला आम्ही दवाखान्यात न्यायचो ना, त्या पेशंटचं वजन शंभर किलोपेक्षा जास्त होतं, त्या बहिणीचं आमच्या, म्हणजे वेट होतं. परंतु आम्ही कसं आहे, आम्ही सगळे कुस्ती प्लेअर असल्यामुळे थोडं आम्हाला ते त्रास जा झाला नाही, परंतु एवढं वजन उचलायचं आहे, आम्ही चौघा भावांनी प्रयत्न, व वजन उचलायचा, उठून बसवायचा, परत झोपायचा. तर मग विषय ऐकून घ्या नीट बारकाईनं. तिला उठवलं, चक्कर आली. तिला म्हटलं आता तू उभी राहू नको, तू तशीच बसून राहा. मग आम्ही व्हीलचेअर आणली, त्या प्रायव्हेट गाडीपर्यंत न्यायला. साधारण किती वीस ते वीस फुटाचं अंतर असेल, व वीस फुटापर्यंत आम्हाला तिला बसून न्यायचं होतं. उभी करू दे करायची नव्हती तिला, कारण चक्कर येत होती. या एम आर आयला न्यायचं होतं. मग तिला व्हीलचेअरमध्ये बसवण्याचा आम्ही प्रयत्न केला, परंतु नाही, तिला पुन्हा चक्कर यायला लागली. मग तिने डायरेक्ट अंग सोडून दिलं. अंग सोडून दिलं, नंतर खाली पडली ती. खाली म्हणजे बसूनच तिला खाली झोपवले आम्ही. मग लगेच ती प्रायव्हेट गाडी गाडी आम्ही बाजूला रस्त्यातून काढली. लगेच ॲम्ब्युलन्सला मी फोन केला, ॲम्ब्युलन्स एकशे आठ नंबरला फोन केला, परंतु ती ॲम्ब्युलन्स त्यावेळेस अवेलेबल नव्हती. मग नंतर खाजगी ॲम्ब्युलन्सला फोन केला. सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, वेळेला कोण उपलब्ध होतं त्याला पहिलं तुम्ही कॉन्टॅक्ट करा, वेळ वाट पाहायची नसती. ॲम्ब्युलन्सला फोन केल्यानंतर ॲम्ब्युलन्स येते, तोपर्यंत दोघं भाऊ तिला सी पी आर देत होते. एकाचं पंपिंग चालू होतं छातीला, एकानी, कारण तिथे ऑक्सिजन पल्स वगैरे लागत नव्हती, ऑक्सिजन कमी होत चाललं तर आम्हाला जाणवलं होतं, हृदयाचे ठोके कमी झाले. मग एक सी पी आर देत होता, एक जण पंपिंग करीत होता, एकाने तोंडाद्वारे श्वास द्यायचं सुरुवात केली. मी ॲम्ब्युलन्सचं माझं नियोजन होतं, दुसरा भाऊ रेडी इकडं तिकडं एक, म्हणजे सगळ्यांनी नियोजन वाटून घेतलं होतं, म्हणजे इतक्या स्पीडमध्ये, कारण तिने पूर्ण अंग सोडलं होतं. मग नंतर ॲम्ब्युलन्स आली. ॲम्ब्युलन्स हा सगळ्यात महत्त्वाचा, ॲम्ब्युलन्सवाल्यांचं एवढं धन्य धन्यवाद करतो मी, कारण आपल्या बनकर फाट्याचे दत्ताभाऊ शिंदे म्हणून आहे, त्यांना त्यांनी कमीत कमी आहे ना बनकर फाट्याहून तीन मिनटात ॲम्ब्युलन्स आपल्या ओतूरमध्ये आणली. हे मी ओतूरचा किस्सा सांगतो. <clears throat> आणल्यानंतर आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये तिला टाकला. तर उचलायला सात आठ माणसं लागतात तिला, तो आम्ही उचलले, ॲम्ब्युलन्समध्ये टाकले. तोपर्यंत हार्ट एकदम सौम्य स्थितीत, म्हणजे एकदम नॉर्मल झालं होतं. आम्हाला समजून चुकलं होतं का हिला ऑक्सिजनची गरज आहे. ॲम्ब्युलन्समध्ये ऑक्सिजन पण होता, परंतु ते ऑक्सिजन लावायला थोडा मी दिरंगाई, कारण विषय काय होतो माहिती आहे का, अशा घाईत माणसाचा निर्णय घेणं एकदम योग्य असतं. ऑक्सिजन पण आम्ही लावला. मग नंतर एका हॉस्पिटलमध्ये नेलं, डॉक्टरांना दाखवलं, ते थोडं पेशंट स्टेबल होतं, ऑक्सिजन चालू होता. मग नंतर आम्ही हॉस्पिटलला नेलं, हॉस्पिटलमधून ऑक्सिजन लावून परत पुढच्या हॉस्पिटलसाठी नेलं. म्हटलं आता एम आर आय राहू द्या, जो जवळचा हॉस्पिटल आहे ना चांगल्या हॉस्पिटलमध्ये पहिलं ते रेफर करा पेशंट. मग आम्ही ते पेशंट एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये गेलो, परंतु काळा निघाला घातलाच होता.
हॉस्पिटलमध्ये जाण्यापूर्वी डॉक्टरांनी सांगितलं दहा एक मिनटं झाली ते ते पेशंट एक्सपायर झालं. हां, परंतु पेशंट नेताना ॲम्ब्युलन्सवाल्यांनी म्हणजे पहा विषय काय होतो माहिती आहे का, माणसाली सूच म्हणजे त्यावेळेस मेंदू कसा चालला पाहिजे, विचार करण्याची कुवत मी तुम्हाला वारंवार सांगतो, विचार कसा घेतला पाहिजे. ॲम्ब्युलन्समध्ये डिझेल नव्हतं, डिझेल म्हणजे ॲम्ब्युलन्स चालू होती परंतु डिझेलचा अंदाज नव्हता. लगेच आम्ही एका गाडीवाल्याला फोन केला आमच्यातल्या, त्याला फोन केला, म्हटलं डिझेल पाच लिटर डिझेल कॅनमध्ये घेऊन ये. मग तो डिझेल घेऊन आमच्या ॲम्ब्युलन्सच्या पाठीमागं, तो दुसऱ्या गाडीत, आम्ही ॲम्ब्युलन्स पुढं, डिझेल संपला, ॲम्ब्युलन्स पंपापर्यंत जायला डिझेल भरायला आम्ही एवढा वेळसुद्धा वाया घालवला नाही. जिथं संपल म्हणून तिथं संपता येईल, आपण डिझेल लगेच टाकू, परंतु जिथपर्यंत जाता येईल डिझेल त्या तेवढं डिझेल काय अंतर काय जास्त नव्हतं, डिझेल काय नाही संपलं, त्या डिझेलचा आम्हाला नाही फायदा झाला काय. मग हॉस्पिटलमध्ये नेलं, पेशंट एक्सपायर झालं. एक्सपायर झाल्यानंतर आम्ही सर्वजण आम्ही रडत होतो. आता इतका प्रयत्न करूनसुद्धा, परंतु आमची आत्ता निर्णय घेण्याची तिथून खरी आम्हाला एक म्हणजे आम्हाला एक हे होतं, आम्हाला गरज होती निर्णय घेण्याची, कसा निर्णय घ्यायचा आता काय. पेशंट I C यूमध्ये एक्सपायर झालं, डॉक्टरांनी सांगितलं असं असं झालं. मग पेशंट तिथून सरकारी दवाखान्यात नेलं, तिथं कन्फर्मेशन केलं. डॉक्टर म्हणले काही अपघात वगैरे काही नाही, हे नॅचरल डेथ आहे, हार्ट अटॅकचा आम्हाला अंदाज वाटतो आहे. मग निर्णय काय करायचा, शवविच्छेदन करायचं आहे का नाही करायचं का नाही. डॉक्टर म्हणले तुमच्या याच्यावरती, म्हणलं नाही सर, शवविच्छेदन करा. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, पुढं सांगतो मी शवविच्छेदन का करायचं. मग शवविच्छेदन करण्यासाठी आम्ही गेलो. मग आम्ही ती <coughs> बॉडी शवविच्छेदनाच्या पी एमच्या ऑफिसमध्ये टाकली. मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलो, तिथं नोंद केली असं असं झालं आहे. मग त्याच्यानंतर तो पंचनाम्याला स सर आले तिथले पोलीस स्टेशनचे, पंचनामा वगैरे केला. आणि मग नंतर पंचनामा केल्यानंतर पी एमचा विषय आला. आता ते आमच्या बहिणीचे जे सा सासरची माणसं होती ती मुंबईला राहणारे होते, ती मुंबईहून नि निघता करता त्यांना टाईम झाला, परंतु आम्ही आमचं सगळे सूत्र इथं क्लिअर केले. आणि मग पी एम पी एम वगैरे केले आम्ही. मग आता लोक आम्हाला म्हणतात का ते काय असं नव्हतं, अपघात नव्हता किंवा काय नव्हतं, तुम्ही पी एम का केले. आता ठीक आहे, ते आमची बहीण असू द्या, परंतु पी एम करणं आवश्यक आहे कुणीही का असाना. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. मग पी एम आम्ही करायला सांगितली, सुपर वगैरे आले, त्यांनी पी एम वगैरे सुरू केली. मग पी एम वगैरे सुरू केली. मग डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं नेमका प्रॉब्लेम काय झाला होता. म्हणलं असं असं झालं होतं सर आम्ही आम्ही मग परंतु आम्हाला एक असं अंदाज होता का कदाचित मेंदूमध्ये समजा मेंदूच्या शिरा वगैरे चॉकअप झाल्या असतील, त्याच्यामुळे त्या चक्कर येण्याचं प्रमाण वाढलं असेल किंवा काय झालं असेल. मग डॉक्टरांना म्हटलं आम्हाला नेमकं डॉक्टर सांगा पी एममध्ये नेमका प्रॉब्लेम काय, आमचं चुकलं आहे कुठं, म्हणजे आम्ही जेवढी धावपळ केली, जेवढं आम्ही आमची जी म्हणजे जेवढी विचार करण्याची आमची कुवत नेमकी संपली कुठं डॉक्टर, आम्हाला ते सांगा. मग पी एमला स्वतः मी सांगतो तुम्हाला, माझा अनुभव सांगतो. पी एमला त्यांनी हृदय दाखवलं आम्हाला काढून, ते वेरेच ठेवावं लागतं, ते त्या बरणीत हृदय होतं, मेंदू काढला होता. मग ते डॉक्टर म्हणले, मला स्वतः दाखवलं डॉक्टरांनी, मी स्वतः धाडस करून पाहिलं, ते खात्री केली मी नेमका आपला प्रॉब्लेम काय झाला. मग मेंदू पाहिलं तर मेंदूत वगैरे काही कुठलं काही चॉकअप वगैरे काय नव्हतं. हृदयाचं त्यांनी दाखवलं, म्हणलं या बघा इथं हा ब्लॉकेज झाला. आता ते ब्लड देखील दाखवलं, ब्लड मला त्यांनी, हा ब्लडमुळं ब्लॉकेज ऑक्सिजनच्या जे नलिका असते ना तिथं तो ब्लॉकेज झाला, म्हणजे अटॅकचा तीव्र झटका होता म्हटले. आणि अटॅकचा झटका आल्यानंतर ते अटॅक आलेल्या माणसाला हृदयाचं काय त्याच्यात बदल होतो ते मी स्वतः डोळ्यांनी पाहिले, स जे सत्य हृदय ते पाहून. मग असं असं कारण ती मला शहानिशा करायची होती कारण नेमका प्रॉब्लेम काय, आमच्या चौका भावांचं एवढी धावपळ होती, पण आम्ही ती खात्री करण्यासाठी पी एम केली. आणि दुसरी गोष्ट पी एम का करायची ते तुम्हाला सांगतो, आता बोलू नाही बोलायची वेळ येते, परंतु काय होतं माहिती आहे का, आपल्या जवळची सुद्धा माणसं आहे ना आपल्या बोट उचलतात का नेमकं यांनी हे नाही केलं, त्यांनी ते नाही केलं, बोलायला सगळेच बोलतात, मग अशा वेळ प्रसंगी कोण नसतं जवळ. मग काय प त्याच्यासाठी पी एम करणं अत्यंत आवश्यक. पर असू द्या ना, आपल्या पोटचा गोळा असू द्या, काय असू द्या, जवळचा रक्तातला असू द्या, पण पी एम करणं अत्य आपण भावनेच्या आहारात म्हणतो जाऊ द्या फाडतोड होती वगैरे, तसं काही नाही, तुम्ही असं समजू नका. फाडतोड वगैरे त्याचा तो गैरसमज सोडून द्या. आता पहिल्यावानी दिवस राहिले नाहीत, कुणी ऑब्जेक्शन घेऊ शकतं, काही करू शकतं, त्यामुळे आपल्या स्वतःच्या घरातलं सुद्धा असेल तर पी एम हे अत्यंत आवश्यक आहे. मग पी एम वगैरे केली, मग ती बॉडी आमच्यात आमच्याकडे हँडओव्हर करून दिली. मग मग आम्ही ते पाहुणे वगैरे सगळे तोपर्यंत येस तोपर्यंत आम्ही ते झालं. म्हणून आज सगळ्या दुःखात आहे, परंतु आता मी असं सांगणार नाही तुम्हाला, हे सांगतोय म्हणून घेऊ नका, ही गोष्ट आत्मसात तुम्ही शंभर टक्के करा. वेळ प्रसंग कुणाला सांगून येत नाही आणि आला तर त्याला सामोरं कसं जायचं ते करा. कारण त्याच्यात दुसरी गोष्ट सांगतोय बा, आम्ही ती चौघंजणं भाऊ प-, पैलवान, पहिले स्पोर्ट, आणि दुसरी गोष्ट संगीत क्षेत्रामधली आम्ही स सर्वजण आहे. जो सी सी पी आर देत होता तो बी पी एड टीचर आहे, अ, त्यांचं बी पी एड झालेलं आहे, त्यांना स्पोर्टचा सगळा अनुभव आहे, काय कुठं काय करायचं आहे. सी पी आर त्यांनी द्यायचा प्रयत्न केला, सी पी आर ब एका भावानी. मी स्वतः ॲम्ब्युलन्सचं सगळं नियोजन करतो, पुढं हॉस्पिटलला कोणत्या फोन करायचा, काय करायचं, ॲम्ब्युलन्सला बोलवायचं, अ, सगळं ते नियोजन माझ्याकडं होतं. दुसरा गाडीचं पळापळ ग-, गर्दी हटवायची, तिथं सगळ्यांना हवा येऊ द्यायची, म्हणजे आम्ही सगळ्यांनी नियोजनबद्ध काम केलं. परंतु त्या पी एममध्ये आम्हाला कळालं आमचं काही कुठल्याही गोष्टीत काही चुकलेलं नाही, म्हणजे जो करायचा प्रयत्न तो आम्ही केला. एवढं सामान्य तरी माणूस असं इतका करू शकत नाही. शिवाय अ, आमचं गाव म्हणजे एकदम, अ, श शहरी गाव आहे, ॲम्ब्युलन्स सगळे दवाखाने वेळेत उपलब्ध होऊ शकतात. परंतु हा प्रसंग जर समजा एखाद्या आड साईडला जर होत असेल एखाद्या शेतामध्ये किंवा कुठे काय, तर अशा वेळेस काय करायचं आहे, निर्णय निर्णय योग्य घ्यायचा, घाबरायचं नाही. तुम्हाला सांगतो, आम्ही निर्णय योग्य पद्धतीनं आणि योग्य वेळेत आणि तितक्या फास्टमध्ये केला. आमचा कुठल्याही प्रकारचा निर्णय चुकला नाही. सांगायचं तात्पर्य असं आहे माझं का हा प्रसंग असा असतो, कुणावरही पण येऊ शकतो आणि येतोच आहे, येतच आहे. हा माझ्याकडं माझ्यावरती दोन तीन वेळा प्रसंग आलेला आहे. म्हणून आम्ही स्वतःला, आम्ही चौघं भाऊ असो, आता आमच्यातला एक पाचवा भाऊ गेला, आम्ही चौघं भाऊ निर्णय घेतो तो योग्य पद्धतीने घेतो आणि त्याच्यामुळं आम्हाला थोडा अभिमान आहे या निर्णयाचा. कारण इतका निर्णय घेण्याची क्षमता शक्यतो कसं असतं सामान्य, तर आम्ही तर स्वतःला म्हणजे आता मी जाऊ द्या बरोबर, ते आपल्या हाती नाही पेशंट लागलं ते गेलं तर, परंतु जो निर्णय आम्ही घेतला ना तो एकदम योग्य निर्णय होता. म्हणून पी एम तर आवश्यक असतं, कारण कोणी आपल्यावरती बोट उचलणं नाही पाहिजे. उद्या काय म्हणतात, आज आज आमच्यावर तर अनुभव घ्या, काही लोक बोलता बोलता म्हणतात ते रिपोर्ट आपल्याला पाहिजे तर अहो रिपोर्ट पाहून काय करता हो, वेळेला तुम्ही रिपोर्ट काढायच्या वेळेस तुम्ही नव्हता ना, आता रिपोर्ट पाहून काय करताय. शेवट आता काय असं द्या, काय बोलणारे असतात काही, परंतु लक्षात घ्या पी एम करणं आवश्यक आहे. सांगायचं हे मला महत्त्वाचं. म्हणून तुम्ही कधी कुठलाही पेशंट असू द्या, काही होऊ द्या, पर आपल्या पोटचा जरी गोळा असेल ना तर पी एम आवश्यक करून घ्या, हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद मित्रांनो. आता पुन्हा मी सांगतोय म्हणून ऐका, तुमच्या बुद्धीलाही पटणारे म्हणून घ्या. धन्यवाद. आजचा दिवस माझा दुःखात आहे.